कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede. हे बघा, काम चालू आहे बिल्डिंगला कलर द्यायचं. कसे बांधलेत बघा हे बांबू. हे बघा, हे बघा, इकडं पण बांधतात. हे बघा, असे काम मस्त चालू आहे. पुरे बिल्डिंगला कलर द्यायचं. रस्या बांधल्यात, त्याच्यावरून चढून बांबू बांधतात. असं खूप छान जोरात काम चालू आहे. हे बघा, पुऱ्या बिल्डिंगला कलर चाललाय. हे बघा, हे बघा, पुरा त्या कडेपर्यंत असं काम चालू आहे. पुरा अठरावा माळा आहे. वरपर्यंत असे बांबू बांधलेले आहेत असे. आता हे बांबू बांधून वरी चढून कलर चालू करतात. हे बघा, असं खालू खालीपासून असं बांबू बांधलेत. हे बघा, असं बांबू बांधून मस्त बिल्डिंगला कलर द्यायचं काम चालू आहे. बघा, असं काम चालू आहे बिल्डिंगचं. मी आहे इकडं गॅलरीत. गॅलरीत पण असे बांबू बांधलेत. हे बघा, असे हे घसर न घसरण्यासाठी असे बांबूच्या खाली हे लावलेत. असे बांबू घसरायला नाही पाहिजे म्हणून. असे काम जोरात चालू आहे यांचं. बघा, इकडची वरची झाडं, ह्याच्यावरचे कट्ट्यावरचे झाडं, इकडं कलर कलर पडतो म्हणून झाडावरती इकडे ठेवलेत गॅलरीत असे. हे बघा, अशा गॅलरीत लाईनीनं लावून ठेवलेत. झाडं खराब होतील ना कलर पडून. असे ह्याच्यावरची झाडे काढून साईडला केलेत असे. वरतून बांबूवर चढून कलर मारणार तर झाडावर पडणार, म्हणून झाडं असं साईडला करून ठेवलेत. हे असे वट्ट्यावरचे झाडं, गॅलरीच्या वट्ट्यावरचे. हे बघा, हे कबूतर न येण्यासाठी नेट लावलेला, नेट पण काढून टाकलाय बांबू लावण्यासाठी. तर असं सर्व ॲडजस्ट केलेलं आहे कलर देण्यासाठी. फुल गॅलरी भरली झाडांना आता.
मग चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. सकाळचा नाश्ता चाय झाला का तुमचा? आमचा झाला. लाईनीनं लावून ठेवलेली झाडं. चला, बाय बाय.